मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण भेटू शकतात, पण अगोदर मोबाईल करून यावं, कारण मी दौऱ्यावर असतो. आजचा कार्याचा ठिकाण आहे उज्जैन क्षेत्रीच. इथून हा कार्यक्रम प्रसारित मी करीत आहे. त्याचप्रमाणे आपणाला व्हॉट्सॲपमार्फत, मोबाईलमार्फत मार्गदर्शन हवं असेल तर ते करून देण्याची सोय पण आम्ही केलेली आहे. अगोदर सूचना द्यावी. आमच्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाच्या मार्फत माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही 2 यंत्र विनामूल्य देत आहोत. सर्व कार्य हे सिद्धी यंत्र आहे. आपली कुठलीही समस्या असो त्याविषयी सिद्धता मिळवून देण्याचं कार्य ही यंत्र करतात. आपली श्रद्धा असेल तरच ती यंत्र मागवावी. काच फ्रेम करावी लागेल, लॅमिनेशन किंवा असं चालणार नाही. जिथे तुमचं उत्पादन असेल, कारखानदारी असेल, व्यवसाय असेल, ऑफिस असेल, कार्यालय असेल, दवाखाना असेल, शाळा असेल, उद्योग असेल, त्या ठिकाणी हे यंत्र सर्वांना दिसेल अशी लावावी. दिशेला महत्त्व नाही. अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही, कारण आम्ही अभिमंत्रित करून देत आहोत. आपल्या कार्यालयातील व्यवसायाच्या ठिकाणचा, वकील ऑफिस किंवा इतरत्र ठिकाणचा पैसा घरी जातो. सर्वच पैसा शुद्ध असतो असं नाही, म्हणून त्याचे परिणाम आपल्याला घरावर भोगावे लागतात किंवा होतात. म्हणून ते होऊ नये म्हणून घरात पण हे यंत्र लावावी. 5 बाय 11चं पाकिट, त्यावर आपला पत्ता, त्यावर साधे 20 रुपये पोस्टाची तिकीटं लावावी. ते पाकिट दुसऱ्या पाकिट, त्या दुसऱ्या पाकिटावर माझा पत्ता टाकावा पूर्ण, मी जो आता सांगितला आहे तो. ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्यावं आणि मग मी कार्यालयात असलो की मग आपल्याला तुमच्या पाकिटातून मी यंत्र पाठवण्याची व्यवस्था करेल. वर्तमान स्थितीमध्ये 3 तारखेपावतर मी कार्यालयात येणार नाही, 3च्या नंतर येण्याची संभावना आहे. असो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी श्राद्ध पक्षाचा 16वा भाग आहे.
कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. श्राद्धाची परंपरा, श्राद्धाची सुरुवात कोणी केली हा प्रश्न मला एक अनेकांनी विचारलेला आहे. फार चांगला प्रश्न आहे, कुतूहलाचा प्रश्न आहे. सुरुवात कुठेतरी झालीच असेल की नाही, मग ती सुरुवात पाहण्याचा, माहिती घेण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे. प्रथम श्राद्ध वैदिक कालापासून सुरू झालेलं आहे. पृथ्वीवरील प्रथम राजे, पृथ्वीवर पहिला राजा कोणता असा जर सवाल असेल, प्रश्न असेल तर तो इक्ष्वाकू पहिला राजा होता. यांनी वैवस्वत मनूचे श्राद्ध प्रथम पृथ्वी तलावावर केलेले आहे. यानंतर वाल्मिकी रामायणात रामांनी वडील दशरथ राजे यांचे अनेक ठिकाणी श्राद्ध केल्याचा उल्लेख रामायणात आपल्याला पाहायला मिळतो आणि इथून ही परंपरा सुरू झालेली आहे. अग्निपुराणात श्राद्धाचा उल्लेख आलेला आहे. सूर्य, शिव, माता पिता श्राद्ध तर्पण विधी केल्याने संतुष्ट होते असा उल्लेख अग्निपुराणात आहे. मनुस्मृतीत श्राद्ध केल्याने माणसाचे तीन पूर्वज, वडील, आजोबा, पणजोबा असे तीन पिढी स्वामी संतुष्ट होतात असे सांगितलेले आहे. तैत्तिरीय संहिता ग्रंथात उजवे खांद्यावर जानवे ठेवून, इथे जानवे ठेवून दक्षिण दिशेकडे मुख करून श्राद्ध तर्पण विधी करावा अशी सूचना या ठिकाणी आलेली आहे. तैत्तिरीय संहितेत दिशांचे वाटप ज्या वेळेला झाले त्यावेळेला देवांना पूर्व दिशा दिली गेली, मनुष्यास उत्तर दिशा दिली गेली, रुद्रास पश्चिम दिशा दिली गेली आणि मग उरलेली दक्षिण दिशा ही पितरांच्या वाट्याला आलेली आहे. ही शिल्लक राहिली म्हणून पितरांना दक्षिण दिशा दिली गेलेली आहे. मत्स्यपुराणात पितृश्राद्ध, माताश्राद्ध करण्यासाठी महिन्यातील पक्षनिधी आणि निधनाची वेळ ही यास महत्त्व आहे. पक्ष म्हणजे कोणता, तर कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष, तिथी म्हणजे प्रतिभापासून पौर्णिमा अमावस्याच्या या तिथी आणि निधनाची वेळ दिवसा किंवा रात्री ही बघायला हवी. यास महत्त्व द्यावे. यापूर्व व ह्यानंतर आजचे किंवा उद्या करू ही सबब श्राद्धाच्या बाबत चालत नाही. असे करून ते श्राद्ध लागू होत नाही. श्राद्ध भोजन त्याप्रमाणे जलतर्पण विधीलाही फार महत्त्व आहे. शुक्ल यजुर्वेद व वराह पुराणात चांदीपात्र वापरावे.
श्राद्धामध्ये तांदळाची खीर सांगितलेली आहे, परंतु त्यासोबत त्यांना आवडत असलेले पदार्थ हे अधिक महत्त्वाचे आहे. शुद्ध पाणी, तुळशीपत्र याला महत्त्व श्राद्धाच्या वेळेला आहे. मृत्यू झाल्याच्या जागी घर आणि रूम हे वर्ष हे त्या ठिकाणी श्राद्ध करायचं आहे. ज्या ठिकाणी मृत्यू झाला आहे ती जागा आणि त्या घर जागा असल्या त्या ज्या कोणत्या रूममध्ये ते राहत होते, निवास करत होते ती जागा त्या ठिकाणी श्राद्धविधी करावा. वर्ष श्राद्ध हे मात्र अस्थि जिथे टाकले असतील, अस्थि जिथे विसर्जन केलं असेल तेथेच करावं. आता अस्थि विसर्जनानंतर कोणीही त्या नदीपात्राकडे, गंगेमध्ये, नर्मदेमध्ये, तापीपात्रात, भगीरथीमध्ये, गोदावरी नदीत कुठेही पुनश्च जात नाही. पण हे चुकीचं आहे. अस्थि तिथेच त्यांचे वस्ती आहे. खऱ्या अर्थाने तिथेच आपण रक्षा पण टाकतो आणि अस्थि पण टाकतो. म्हणजे खरी तिथे वस्ती कोणाची असेल तर ह्याच अस्थि विसर्जनाच्या ठिकाणी. म्हणून वर्षश्राद्ध हे तिथेच केलं पाहिजे. घरी किंवा इतरत्र ठिकाणी केलेलं ते लागू होणार नाही, हे लक्षात घ्यावं. या बाबतीत मात्र हे टाळू नये. इतर श्राद्ध केलेले ते कुठेही चालत असतात, परंतु हे श्राद्ध ज्या ठिकाणी अस्थि विसर्जन झालेलं आहे त्याच ठिकाणी करणं योग्य आहे. अस्थि जिथे पितरवस्ती असे म्हटले जाते. वर्षश्राद्धानंतर स्त्रीचे मातृगया आणि पितृनिधन झाल्यानंतर पितृगया या ठिकाणी श्राद्ध प्रथमतः केलेच पाहिजे. मी इथे च लावलेलं आहे. हे श्राद्ध वर्षश्राद्ध घरी करण्याचा प्रयत्न अनेक जण करतात, परंतु ते लागू होत नाही. नंतरचे श्राद्ध आपण वर्षश्राद्ध हे अस्थि विसर्जनाच्या ठिकाणी आणि ते त्यानंतर 4 महिने श्राद्ध आपल्याला करावे लागते. 16 महिन्याचं श्राद्ध, 16 दिवसाचं सूतक म्हणून 16 महिन्याचं श्राद्ध, 16 गती कालमानाचे आहे म्हणून 16 दिवसाचं. म्हणून या 4 महिन्यामध्ये कुठल्याही महिन्यामध्ये आपल्याला आईचं श्राद्ध असेल तर मातृ ठिकाणी करून घ्यावं आणि पितृचं असेल तर पितृच्या ठिकाणी करून घ्यावं. माझ्या पत्नीचं निधन झालेलं आहे. आता 13वं महिन्याचं श्राद्ध आम्ही गयाला करणार आहोत आणि म्हणूनच मी पुढची तयारी श्राद्धाची करत आहे. नंतरचे श्राद्ध आपण राहते त्या ठिकाणी करू शकता. नोकरी आपली ज्या गावी असेल, जिथे तुम्ही राहत असाल त्या ठिकाणी करू शकतात. नदीपात्र किनारी, समुद्रकिनारी किंवा तीर्थयात्रा क्षेत्री किंवा आपल्या घरी जिथे राहत असेल तिथे करू शकतात. आपले स्वतःचे घर नसेल तर नदीकिनारी, तीर्थक्षेत्री, मानरानात, उंचवटावर, पर्वतावर, समुद्रकिनारी, गोशाळा, त्यात मात्र बैल नसावे मातृ श्राद्धासाठी. भाड्याचे घर असेल तर श्राद्ध करणे हे त्या मालकाला काही पैसे अगोदर द्यायचे आणि नंतर मग श्राद्धाची सुरुवात करावी. घरभाडे व्यतिरिक्त मालकास द्यावे पैसे, नंतरच श्राद्ध करावे. श्राद्धापूर्वी पैसे देणे हे महत्त्वाचे आहे. महर्षी जाबाली ज्यांनी जबलपूर शहर वस्ती निर्माण केलेली आहे, ते श्राद्ध हे वंशासाठी अनिवार्य आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुलगा, पती, सुनबाई, नातू, अविवाहित मुली, बहिणी सर्वांनी श्राद्धविधी हे केलेच पाहिजे. श्राद्ध ज्या दिवशी मृत्यू निधनाच्या वेळेपासून 24 तासात तसे अग्निडाग दिलेच्या वेळेपावेतो दीपक जागृत ठेवावा. दीपक या श्राद्धाच्या ठिकाणी आपल्याला आहे निधनाची वेळ, निधनाच्या वेळेपासून आणि तर अग्निडाग दिल्याच्या मधल्या काळापावतर अखंड दीप ज्योत प्रज्वलित ठेवावी. मातृपितृ निधन झालेले असो वा जिवंत असो, त्यांचे फोटो व्यवसायाच्या जागी, वास्तू जागी अवश्य लावावे, परंतु हे मोठ्या आकाराचे असावे. देवघरात छोटे छोटे फोटो लावले तरी चालतील, पण फोटो लावणे अनिवार्य आहे. आपले शरीर पंचतत्वाचे तयार झालेले आहे, म्हणून 5 पाने आपल्याला टाकायला असतात श्राद्धाची. पृथ्वी, जल, आकाश, वायू, अग्नी ही 5 तत्व आहे, पंचतत्व त्यांना म्हटलं जाते. ते एक गाईचा घास, दुसरा कावळ्याचा घास, तिसरा कुत्र्याचा घास, चौथा मुंगी, कीटक, पक्ष्यांसाठी आणि पाचवा अग्नीसाठी. अशा असत असताना घासाजवळ पाणी अवश्य ठेवावे. सहज, गंगाजळ, जव, दूध, तूप, काळे तीळ आणि कृश हे 7 पदार्थ श्राद्धामध्ये फार महत्त्वाचे आहे. श्राद्धवेळी पिंपळ, वट, अशोक वृक्ष, आम्रवृक्ष, औदुंबर हे 5 वृक्ष लावावे. पिंपळ संततीसाठी, वट मातापित्यांसाठी, अशोक विष्णूंसाठी, आंबा शनीसाठी आणि औदुंबर दत्तासाठी आपल्याला हे वृक्ष लावावे. श्राद्ध आपण केले तरच मुले आपले श्राद्ध करतील, अन्यथा आपले आत्मे भटकंती राहील. म्हणून वर्तमान पिढीने याकडे लक्ष द्यावे. श्राद्धासाठी सर्वांनी वेळ द्यावा. घाई गर्दीत श्राद्ध कदापि करू नये. सुटी घ्या, व्यवसाय बंद ठेवा, आपले कार्य बंद ठेवून पूर्ण वेळ श्राद्ध करण्यासाठी द्या. आपले घरातील कुणाचेही निधन झाले तरी 16 महिन्याचे श्राद्ध अनिवार्य असते, हे लक्षात घ्या. या 16 महिन्यात घरात आनंद वातावरण निर्मिती करू नका. इतरांचे समारोह, विवाह, मौंज, वाढदिवस, उत्सव, यात्रा, आनंदमय कार्यक्रम, नाच गाणे, स्पर्धा, सत्यनारायण, व्रतवैकल्य, धार्मिक विधी, लग्न, मौजे, वाढदिवस, <coughs> घरामध्ये नामकरण, नवीन वस्त्र खरेदी, नवीन वाहन खरेदी, बांधकामाची सुरुवात, सोने चांदीची खरेदी, घरातील रंगरंगोटी, नवीन फर्निचर, आंशिक सुखदायी हौसमौज वस्तू खरेदी किंवा तसले संबंधित काहीही करू नका. त्यांचे स्मरण, आठवण, शोक, अश्रू, विचार, मंथन करावे. अश्रू हे जर आपल्या डोळ्यातून खरोखरच निघत असतील तर हे अश्रुश्राद्ध याला म्हणतात आणि अश्रुश्राद्ध म्हणजेच अभिषेकाच्याला पात्र होतात आणि मग तुमचे पितर संतुष्ट निश्चितच होतात. कर्मदेवी देवतांना आपण जसे वागत असतो त्याचीच नोंद घेतली जाते. त्याचप्रमाणे 16 महिन्याच्या आत प्रचिती आपल्याला येते. आता श्राद्ध नाही केलं, श्राद्धाचे नियम नाही पाळले तर काय होते, तर 16च्या दिवसाच्या आत आपल्याला परिणाम दिसतो. 16 दिवस नाही तर 16 महिने, 16 महिने नाही तर 16 वर्ष आपल्याला हे परिणाम दिसून येतात. अधिक भोग भोगावे लागतात. ब्रह्मात्मा निधनवेळी निघून जातो. हा आत्मा नवीन योनीत प्रवेश करणारा असतो, म्हणून ह्या आत्म्याला फार महत्त्व आहे. म्हणून यासाठी श्राद्ध करणे महत्त्वाचे आहे. विष्णू आत्मा योनी प्रवेशानंतर पालन करण्याची जबाबदारी ह्या आत्म्यात असते, म्हणून पालन होणे महत्त्वाचे आहे, म्हणून श्राद्ध करण्याचे महत्त्वाचे आहे. शिव आत्मा, ज्याला शव आत्मा म्हणतात, अग्नी देण्यापूर्वी हा आत्मा शरीरातच राहत असतो आणि अग्नी देताच हा ते देहातून निघून जातो आणि ही भ्रमणगती ही त्याची सुरू होते. आत्म्यासाठी श्राद्ध करावे, अग्नी महत्त्वाचे आहे. हा जो शिव आत्मा आहे, तुम्ही श्राद्ध कसे करतात, काय करतात, कुठे करतात, किती मनाप्रमाणे करतात, किती श्रद्धेने करतात हे तो बघत असतो आणि हे बघत असताना त्याची कर्म नोंद होत असते. म्हणून आपल्याला आपले जे पितर आहे त्या पितराच्या देहातील असे तृतीय आत्मा असतो शिव, तो बघत असतो. याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजे श्राद्ध करणे किती महत्त्वाचे आहे आपल्याला हे लक्षात येईल. श्राद्ध हे केलेच पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. इतर देवी देवतांच्या पूजा, सत्यनारायण पूजा, मंगळागौर, व्रतवैकल्य हे नाही केलं तरी चालेल किंवा उशिरा विलंब एक खंड पडला तरी चालेल, परंतु श्राद्धाची वेळ एक आणि श्राद्धाची तारीख आणि श्राद्धाचा पक्ष चुकता कामा नये. त्याला दुसरा पर्याय कुठेही नाही. यासाठी संपूर्ण वेळ द्या, यासाठी संपूर्ण खर्च करा आणि आत्मा संतुष्टी करा, म्हणजे आपल्याला कुठल्याही समस्या उभे राहणार नाही. आजचा कार्यक्रम इथेच समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.